सगळं गरम केलं, घेतलं इथं आणि सगळं आता म्हणते ब- घेतलं मी सगळं टोपलं घेतलं, हे घेतलं. मला काय म्हणायचं सांगा.
म्हणजे तुम्ही जे सगळे घेतलेलं आहे.
हा, पूर्ण सगळं घेतलंय.
Guys, good morning, welcome to my new vlog. सकाळ सकाळची मॉर्निंग वॉकिंग सुरू आहे जोरदार तरीके से. चला जाऊ फिरूया बघायला. आणि लवकर आज आलेलो आहे आंघोळ करून. आता हिव येऊ बघा, आत्ताशी सूर्य उगवतोय, उगवलेला आहेच सोडा, पण अजून पूर्ण हे व्हायचं आहे. आत्ताशी लाल दिसतोय. चला, हे घर लय लांब आहे, आता येईलच पळत. चला तर bagheera ये बघा. ओके, पप्पा आलेले आहेत अशा तऱ्हेने. बगीऱ्याची नजर नाही अजून गेली पप्पावर, नाहीतर कुस्ती होऊ शकते. चला पडेल नजर, बघूया आज कुस्ती होते का नाही. अजून पडलीच नाही नजर, बहुतेक पडल्या पडल्या नाही. अगं बा, आ, पडली. आहा. नजर पडलेली आहे अशा तऱ्हेने. साहेब टवकरलेले आहेत थोडेफार. आता मला वाटत नाही होईल काहीतरी, पण शक्यता वर्तवू शकत नाही. कुछ ना कुछ तो होगा हीच. <laughs> बघ्या पण आता लक्ष देत नाही, जरा इग्नोर केलं का झालेलं आहे. सध्या सिच्युएशन अशी झालेली आहे, पण जवळ आल्यावर काही सांगता येत नाही. पप्पाने खेळ सुरू केलेला आहे त्यांचा, आणि बघ्या आपला खेळ सुरू करतो आता. हां नाही, आज मूड नाही, आज मूड नाही, नाही पिचका गेला त्यांना आज, कच्छ नाही आहे. बघ्या, हे बघ्या, बघ्या, हय
ए मूर्खा, चला.
आज नाही, आज वेगळ्या ह्याच्यावर आहे तो. चला जाऊ घरी आता. पप्पाचे नवीन नवीन बूट शायनिंग मारत पप्पा चाललेले आहेत. इथं आम्ही बघा आणि हे बघा, आ, गेला आत्ता गेला. हा, हा, हा. गेंडी आहे. चला
सगळं गरम केलं घेतलं इथं आणि सगळं आता म्हणते घेतलं मी सगळी टोपलं घेतलं हे घेतलं. मला काय म्हणायचं सांगा.
म्हणजे तुम्ही जे सगळं घेतलेलं आहे.
हा पूर्ण सगळं घेतलंय, काय नाही.
सकाळ तुम्ही स्वयंपाकच करता. मी अशी
आणि खायला सगळं अगोदर मी लगेच बसले, पाणी नाही काय नाही घेतलं तर आम्ही लगेच चालले बसले बघा असं आहे.
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
ज्याला पाहिजे त्याने मडक्यातलं या मडक्यात भरून ठेवलं सकाळी.
आजच भरलंय आणि रोज बघतोय मी ती
हा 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 हा
अ, माझे
होय, मी काय
विसरले का? रोज रोज मडकं भरतोय ती आज आज भरले का लगेच कशी म्हणली मडक्यात भरले.
बरोबर आहे, पॉईंट आहे ते पण.
हा हा
विहिरीत आणून दिलं नाही ना मला.
एवढीशी आम्हाला काय
विहिरीत ती बी सोय केली आहे मीच. पाईप आणून चार हजार चार हजाराची पाईप आणल्या, चार हजाराची मोटर बसवल्या. मग कळलं असतं तुम्हाला टपोरे आणायचे.
काही अड लागलंय होय मला.
चप्पलचा हात घालताय मला.
मला दुसरं दागिने घालायला हेच नाही तर काय करायचं? सगळं दागिने झाले तर मग आता कुठलं घा आता कुठला घ्यायचा सांगा.
त्यांचं रोजचं चला जेवूया.
खर्चा केलाय, खर्चा केलाय खर्चा.
आज आहे जेवायला.
ते ना ते ना
आज काय आहे स्पेशल? ही कशाची भाजी आहे?
का वाटलं का मळ्याचे
हा खाऊ वाटले का? <laughs> कशाची भाजी आहे तर खाऊ वाटतं का म्हणत्या?
लपवायचा प्रयत्न करायचा.
विशेषच आहे.
तिथं प्लॅस्टिकचं प्लॅस्टिक हा ते तेच
मी म्हणतोय भाजी कशी आहे तर ही म्हणजे खाऊ वाटलं तर खा. पप्पांचा जरा काढायला माझ्यावर, हो दुसरं कोण गावात नाही की मी आहे शेवटी.
तूही बसला तसा पाणी नाही घेतलं.
तुम्ही घेऊन बसला.
तू तर पाणी घेऊन बसायचं ना.
चला जेऊया, आधी जेऊया आता. चला
काय रे, काय चाललंय?
डुबे छान टाकलाच.
यास अकरा दहा
अकरा किती वाजले त्या?
अकरा दहा
अवघड आहे का नाही सांगू
मग काम तर काम, आराम करा. आपलं असं नसते.
मोठी
आपल्याला काम असलं तर त्यानं तर घुसमटतो, नाहीतर मग काय आराम केलेला बरा.
आपल्या जमणार नाही.
तुमचं कसं आहे नुसतं
अकरा वाजता झोपायचं म्हटलं शक्यच नाही. पण बारा एकच्या पुढे एक तासभर पडवतो नाही.
रकडपट्टी जीवनाशी करून गेला. मग दोन मग म्हणून म्हटलं दोन सारं झालं असतं कुत्र्याचं गावात.
हा जा म्हणलो तुला, मला जमत नाही.
मी एकली का जाऊ जाऊ दे, माझं काय एकली
पसरली लगेच.
काय तसं राहू दे, तसं राहू दे, तुला काढ म्हणत नाही कोण. आपल्याला जमत नाही त्याला काय विचार नाही.
बघा शेतीवर ही दोघं भांडणं करतात आणि शेती शेती
हा नाही भांडण नाही,
भांड भांडणं भांडणं नाही भांडणं नाही,
शेती नुसतं शेती. आणि आता म्हणणार भांडणं नाहीत अजिबात.
भांडणांचं नाही.
हो का
आराम पण करायचं नाही, काम पण करायचं नाही. मग कसं नुसतं रकडपट्टी बसायचं येड्यागत बी.
आपणाला कसं आपणाला जे होत नाही ते आपण ते भानगडीत नाही.
हा
भले येऊ नाही तर मग नाही येऊ.
पप्पा मोबाईल काढून घ्या, मग आराम करायचा तिला.
हा झोप की आराम आहे म्हणलं.
लवकर घ्या, या लवकर पटकन, हेच ते वेळ आहे.
मी झोपणार नाही तर मी माझं ती पाईप तेवढं बसून घेतो.
नाही पण तिचं ते मोबाईल काढून घ्या हातानं, हात
हे काय नाही,
पाईप तेवढं करतो बंद ठेवून टाक, ठेवतो ना मोबाईल
हातानं पटकन मोबाईल काढून घ्या.
ती कागदाची गाडी एकली करणार आहे ना, करा बघूया कशा.
ते करायचं नंतर.
ते करणार एक
नंतर नाही राहिलं मग तसं बस करा तुझी ते करा गाडी दोघं.
आवाज वाढतोय.
ए शाणे,
चार दिवस कसं ठेवलीस?
ते मोबाईल ठेवा.
चार दिवस कुठं ठेवलं तू?
ठेवा इथे का वचका.
ते मला ती पाईपच बघायचं आहे.
मग आता घडी करायला किती वेळ लागतोय?
पाईप मला घडी हे करायचं आहे. पाईप चिरलाय पाणी परत वरच्या ह्याला लावला का पाईप फण फण फार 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 पाणी जाते खाली.
सुरू झाली कहाणी. फार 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 फार. झोपून उठली की मोबाईल, दुसरं काय नाही. नाही आम्ही अजून झोपणारच आहे, दुसरं काय नाही. हे बघा मांजर यायला पाहिजे. हम्म याला काही झोप पहिल्यासारखं काय करत नाही. चला आवरा. तर चला गाईज bagheeraला फिरू. आणि आज चक्क मम्मी गेले bagheeraला फिरवायला, बघू शकता. विशेषच आहे एक प्रकारे. चक्क मम्मी आज फिरवते बघ्याला, हे लय मोठं विशेष आहे. काय करायचं, चला फिरवू आणि येऊ वापस घरी. ओ मिओ मिओ होय. चला ब्लॉगला संपू, संपूया ब्लॉगला. चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय कर की. बाय.